श्री सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरीच्या रथोत्सवास येणाऱ्या तमाम भाविक भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक श्री सिद्धनाथ देवस्थान ट्रस्ट, म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा. श्री सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरीच्या उत्सव मूर्ती शुक्रवार दिनांक 21 ऑक्टोबर रोजी दुपारी ठीक 1:30 वाजता सजवलेल्या शाही रथात वरातीनिमित्त विराजमान होण्यासाठी मंदिरातून चांगभलच्या जयघोषात वाजत गाजत निघणार आहे. मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राजमंत्री, माण खटाव विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते नामदार माननीय श्री जयकुमार गोरेभाऊ यांच्या प्रमुख उपस्थितीत म्हसवड नगर परिषद निवडणूक 2025 भारतीय जनता पक्षाच्या लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ पूजा सचिन लक्ष्मण वीरकर आणि नगरसेवक पदाच्या सर्व उमेदवारांच्या प्रचार शुभारंभाची भव्य सभा म्हसवड येथे पार पडली. हजारो नागरिकांच्या उत्साहपूर्ण उपस्थितीमध्ये विकासाचा मंत्र आणि एकतेचे तंत्र अंगीकारत भारतीय जनता पक्षाच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी मिळवून देण्याचा निर्धार यावेळी सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी व्यक्त केलाय. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आम्ही राजा आहे, आम्ही महाराज आहे म्हणून आम्हाला मत द्या. हो, तुम्ही तुमच्या घरचे राजे असाल, पण आमच्या रयतेची राणी आता उभी राहिली. ही रयतेची आहे, ही तुमची आहे, ही सामान्यातली आहे. वाड्यात किती वाजता दार उघडतं, किती वाजता बंद होतं माहिती आहे तुम्हाला? जाऊन दाखवा एकदा वाड्यात. 24 तास आपल्या सेवेसाठी उभी राहणारी कुटुंबातली, सामान्य कुटुंबातली मुलगी उभी आहे. ती म्हणे तिला वाचता येत नाही, लिहिता येत नाही, ती कसे आहे? अशिक्षित आहे. सुशिक्षित उमेदवाराला मत द्या म्हणजे सुशिक्षित, किमान सुशिक्षित तरी म्हणता येतं का? ते सांगतात सुशिक्षित उमेदवाराला मत द्या. अरे ही मुलगी बीकॉम आहे. कुणाचं मूल्यमापन करता हो? का तिची चूक आहे? ती गरीबाच्या घरात जन्माला आली, ती राणीच्या राजाच्या घरात जन्माला आली नाही, तिची चूक आहे म्हणून तिला हक्क नाही नगरपालिकेत काम करायचा, तिला हक्क नाही नगराध्यक्ष व्हायचा.
एक सामान्य घरातलं रेशनिंग दुकानदाराचं पोरगा आमदार झालं.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.